नमस्कार मंडळी, आज आपण मटकीच्या डाळीची भजी बघूया. मटकीच्या डाळीची आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवतो. आज आपण भजी पाहणार आहोत. खूप अशी खमंग, चविष्ट आणि भन्नाट लागणारी भजी आहे मंडळी. पौष्टिक आणि कुरकुरीत, कमी वेळात होणारी ही वेगळ्या पद्धतीची भजी आपण पाहूया. एकदम हटके रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतलेली आहे एक वाटी मटकीची डाळ. ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढायची आहे आपल्याला. यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि हाताने चोळायची आहे, म्हणजे यावरती जी पावडर वगैरे असेल ती सर्व निघून जाईल. आणि दोन ते तीन पाण्याने धुवायची आहे आणि धुवून झाल्यानंतर आता आपण ही भिजत टाकूया दोन तासासाठी. यामध्ये डाळ बुडेल एवढं पाणी टाकूया आणि साईडला भिजत टाकण्यासाठी आपण ठेवून देऊया. दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळ अशी छान भिजली गेलेली आहे आणि एका चाळणीवरती पाणी निथरण्यासाठी ठेवूया. एकदम कोरडी करायची आहे आपल्याला, पाणी न टाकता ही मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता एकदम कोरडी अशी आपली ही डाळ झालेली आहे. आता मिक्सरला आपण जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला जाडसर ठेवायची आहे, खूप बारीक नाही करायची. ही भजी चवीलाही भारी लागतात आणि करायलाही सोपे आहेत. आता अशा प्रकारे मी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपण ही डाळ काढून घेऊया आणि अशीच सर्व डाळ आता वाटून घेऊया. आणि एक आपलं भांडं काढून झालेलं आहे, दुसरं भांडंसुद्धा अशाच प्रकारे आपण काढून घेऊया आणि एका बाउलमध्ये आपण मिक्स करूया. खूप साधी सोपी रेसिपी आहे मंडळी, अगदी कमी वेळात होते. तुम्हाला जेव्हा भूक लागली तेव्हा ही झटपट तुम्ही रेसिपी करू शकता. डाळ जर भिजवलेली असेल तर त्यामध्ये टाकलेला एक कापलेला कांदा बारीक कापलेला आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे बारीक कापून घेतलेली आणि आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे दोन ते तीन चमचे टाकायची आहे. जाडसर अशी कुटून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार याचं तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. थोडंसं जिरं टाकायचं आहे, थोडंसं ओवा टाकायचा, दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हे सर्व साहित्य आपण छान मिक्स करून हे भिजून घेऊया. पाणी न टाकता आपल्याला हे भिजवायचं आहे. खूप छान आणि कुरकुरीत ही भजी होतात आणि हाताने असं छान हे मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण साहित्य एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे हे आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. आता पीठ आपलं हे भिजून झालेलं आहे आणि पाच मिनिटे आपण हे मिश्रण भिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवायचं आहे आणि पाच मिनिटे झालेली आहेत. पाच मिनिटानंतर पुन्हा तेलाचा किंवा पाण्याचा हात घेऊन पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करायचं आणि तेलामध्ये खमंग अशी भजी आपण तळून घेऊया. तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे आणि छोटी छोटी भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहेत आणि तेल आपल्याला मीडियम गरम हवा आहे, छोटी छोटी टाकायची आहे म्हणजे एकदम कुरकुरीत होतात आणि खमंगसुद्धा लागतात. आता थोडीशी वरती आल्यानंतरच ही पलटी करायची आहे. लो फ्लेमवर छान असे आपण तळून घेऊया आणि असं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे सर्व बाजूने छान असे भाजतात. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे तळून घेऊया.
आणि अजूनही खूप साऱ्या प्रकारची भजी मी चॅनलवरती शेअर केलेली आहे, ते सुद्धा बघितले नसेल तर जाऊन चेक करा. मंडळी, आता पाहू शकता तुम्ही याचा कलर असा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण ही भजी अशाच प्रकारे सर्व तळून घ्यायची आहे. आणि आता सर्व भजी आपली तळून झालेली आहेत, एका डिशमध्ये मी काढलेली आहेत. एकदम गरमागरम कुरकुरीत भन्नाट लागणारी आपली ही मटकीची भजी तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भजी तयार करून बघा आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता एकदम खमंग कुरकुरीत झालेली आहे मंडळी. आजची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त छान झणझणीत चमचमीत टेस्टी भन्नाट कुरकुरीत रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.